दिल्ली विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाने दणदणीत विजय मिळवलाय. आम आदमी पक्षाला सत्तेवरून पायउतार व्हावं लागणार आहे. या निवडणुकीत आम आदमी पक्षाचे संयोजक अरविंद केजरीवाल आणि दिल्लीचे उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया यांना पराभवाचा सामना करावा लागला. दरम्यान आता दिल्लीचा मुख्यमंत्री कोण होणार याची चर्चा रंगू लागली आहे. मुख्यमंत्रीपदाच्या चर्चेत असलेली 5 नावं आपण जाणून घेऊया. Pravesh Verma. नवी दिल्लीतून अरविंद केजरीवाल यांच्या विरोधात निवडणूक लढवणारे Pravesh Verma यांनी केजरीवाल यांना पराभूत केलं आहे. अरविंद केजरीवालांना पराभूत केल्यामुळे ते मुख्यमंत्री पदासाठी एक मजबूत चेहरा ठरू शकतात. केजरीवाल यांना पराभूत करण्याच्या बदल्यात भाजप त्यांना मुख्यमंत्री बनवून सर्वात मोठी संधी भेट म्हणून देऊ शकते. virendra sachdeva. मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीत दिल्ली भाजप अध्यक्ष virendra sachdeva. मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीत दिल्ली भाजप अध्यक्ष virendra sachdeva यांचंही नाव आहे. भाजपने virendra sachdeva यांच्या नेतृत्वाखाली दिल्लीत निवडणूक लढवली आहे. अशा परिस्थितीत जर दिल्लीत भाजप जिंकला तर त्यात virendra sachdeva यांचं मोठं योगदान असेल. पक्षाचे उच्चायुक्त दिल्लीची संपूर्ण कमान त्यांच्याकडे सोपवू शकतात हे स्पष्ट आहे. भाजपच्या माजी खासदार आणि स्टार प्रचारक smriti irani यांनाही दिल्लीत वाइल्ड कार्ड एंट्री मिळू शकते. लोकसभा निवडणुकीत अमेठीची जागा गमावल्यानंतर माजी केंद्रीय मंत्री smriti irani यांच्याकडे सध्या कोणतंही पद नाही. अशा परिस्थितीत smriti irani यांना दिल्लीचे सूत्र मिळतील असा अंदाज वर्तविला जात आहे. मनजिंदर सिंग सिरसा. राजौरी गार्डनमधून भाजपचे उमेदवार असलेले मनजिंदर सिंग सिरसा यांचेही नाव मुख्यमंत्रीपदाच्या यादीत समाविष्ट करण्यात आलेलं आहे. मनजिंदर सिंग सिरसा हे दिल्लीपासून पंजाबपर्यंत प्रभावशाली आहे. अशा परिस्थितीत सिरसा यांना मुख्यमंत्री बनवून भाजप केवळ दिल्लीचेच नाही तर पंजाबचं राजकारण देखील सांभाळू शकतात. drushant gautam. दिल्लीच्या करोलबाग विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणारे drushant gautam हे देखील मुख्यमंत्रीपदाच्या उमेदवारीच्या यादीत आहे. करोलबाग हे दिल्लीतील लोकप्रिय मतदारसंघांपैकी एक मानलं जातं, तर drushant gautam हे दलित उमेदवार आहे. अशा परिस्थितीत त्यांना मुख्यमंत्री बनवून भाजप दलितांना आपल्या बाजूने घेण्याची रणनीती बनवू शकते.